मस्तपैकी एक हृदय दिलंय, ते कायम अव्याहतपणे धडधडत असतंय आणि त्याचं काम सुखकर व्हावं, सुरळीत व्हावं, त्याच्यासाठी आजचं जे फ्युअल इन्फॉर्मेशन आहे ते फ्युअल घेऊन यायला लागलेत विजय शेटे सर. योग पंडित आहे, योग प्राध्यापक आहे, नॅचरोपॅथिस्ट आहे, केमिस्ट आहेत. गेली 40+ वर्ष झाली खूप लोकांना आरोग्य द्यायचं काम करताय. एक तर आरोग्य या योगाला, या खाण्यापिण्यावर नियोजन करा, त्याच्या राईट वेळा सांभाळा, राईट क्वांटिटी मध्ये घ्या, हे सांगायचा प्रयत्न करून आणि नाही ऐकलं तर केमिस्ट आहेत, तुम्हाला औषधं देऊन तर का होईना बरंच करतात. त्यामुळं आता आपण जाणार आहोत. प्रत्येकाला जे हृदय मिळालंय त्याचं आरोग्य चांगलं करायचंय, आपल्याला ठेवायचंय, कारण शरीर हे शेवटी झिजत जातं आणि मग त्याच्यामुळे त्याची झीज रोखवणे हे खूप मोठं काम आहे आपल्याकडे, सगळ्यांच्याकडे. आपण म्हणत बसतो वयाच्या मानानं होत राहणार, वयाच्या मानानं होणारच आहे. ते काय तुम्ही म्हटल्यामुळे होणार आहे आणि आम्ही म्हटल्यामुळे होणार आहे हा काय पाठच नाहीये. हे होत राहणार आहे, पण हे होणाऱ्याला थांबवणं हे आपलं काम आहे, त्याच्यावर काम करणं हे आपलं काम आहे. आणि मरेस तोपर्यंत चिरतरुण राहणं शरीरानं आणि मनानं हे आपलं काम आहे. ओके, त्याच्यासाठी आजचं फ्युअल इन्फॉर्मेशन व्हेरी इम्पॉर्टंट. जोरदार क्लॅपिंग करू आपण विजय शेटे सरांसाठी. Continue Shete sir. Sumit sir all mute टाकता तुम्हाला आता.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
बाहेर असतं.
सर अनम्यूट करा.
येस, चला सगळ्यांचं हृदय जरा धडधडायला की बघा, धडधड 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 करायला लागलंय. कुणी कुणाचं हृदय कुणा कुणाला दिलंय? मी तर दिले बाबा, माझं हृदय मी माझ्या भारतीला देऊन टाकलंय. भारती म्हणजे कोण? माझी बायको. लक्षात आलं? प्रत्येकाने दिले की नाही? आणि कुणाला तर दुसऱ्याला देऊ नका, आपल्या आपल्या बायकोला द्या. आता हे काय होतंय, हे हृदय विकार, आता ह्याचं आजचं जे फ्युल इन्फॉर्मेशन आहे तर त्याचं नाव आहे बीटा हार्ट. हार्ट रिलेटेड आहे. मी तुम्हाला सायंटिफिक माहिती त्याची सांगतो. लक्षात आलं? पहिल्या श्वासापासून आहे की नाही शेवटच्या श्वासापर्यंत आपलं हृदय धडधडायला पाहिजे की नाही? धडधडते की नाही? धडधडायलाच लागते त्याला. आणि ह्या हृदयाच्या धडधडण्यावरती आपण अन्याय करत असतो. बघा तुमचं विजरल फॅट किती आहे बघा, विजरल फॅट सगळ्यांनी work on your visceral fat. पोटातली चरबी असते बघा, आत पोटात चरबी आहे, त्याला हलक्यात घेऊ नका. आणि तुम्ही कुठेही असा, आज बघा ह्या कॉलवर किती लोक आहेत, 490 लोक आहेत. तुम्ही कुठेही असा, ज्यांनी लिंक दिल्या ना त्यांच्याकडे ते चेक करून घ्या. हे सर काय सांगत होते, विजरल फॅट मोफत मध्ये तुमच्या घरी येऊन चेक करतील. सगळ्यांनी चेक करून घ्या आणि ते work on your visceral fat हे तो कुणाला तुम्हाला कोण सांगणार नाही. जेवढं तुमचं विजरल फॅट कमी असणार आहे, लक्षात आलं, तेवढं तुमचं आरोग्य चांगलं असणार आहे. आणि मग तेच विजरल फॅट तुमचं वाढतं आणि हे प्रॉब्लेम क्रिएट होतात. लक्षात आलं? तर हार्ट रिलेटेड जे प्रॉब्लेम होतात की नाही किंवा काय, तुम्हाला मी त्याची माहिती सांगणार आहे बीटा हार्टची.
तर ते पहिल्यांदा काही त्याची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. कुठलाही रोग आहे ना, बसल्या बसल्या कुणाला कधी होत नसतं. बीपी, शुगर, तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं, ट्रायग्लिसराईड वाढलं, ब्लॉकेज होतात, हे बसल्या बसल्या कधीही कधीही कुणाला होत नसतं. ही वर्षानुवर्षाची प्रोसेस असते, वर्षानुवर्षे. लक्षात आलं? आणि तुमचं म्हणून मग वर्क ऑन your weight, तुमचं वजन ते दाखवत असतं. लक्षात आलं? सगळे डॉक्टर तुम्हाला प्रामाणिकपणानं वजन कमी करा म्हणून सांगत असतात. पण आपण ॲज अ पेशंट म्हणून किंवा काय आपण डॉक्टरांच्याकडे जातो, आपण किती सिरियसली घेतो त्या वजनाला, लक्षात आलं? आणि मग झाल्यानंतर आहे की नाही, ॲव्हरेज लोक आहेत की नाही, झाल्यानंतर उपचार करत बसतात. आणि म्हणून आम्ही योगामध्ये सुद्धा काय सांगतो, prevention is better than cure. हा, तर ते ठीक आहे, झाल्यानंतर काय करायला पाहिजे ते करायलाच पाहिजे, पण होऊ नये म्हणून ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या कितीतरी गोष्टी आपल्या हातामध्ये असतात आणि त्या आपण करतो काय, झाल्यानंतर लोक सगळं करत बसतात, लक्षात घ्या. मग तो औषधोपचार असू दे, बाकी आहारामधलं पथ्य असू दे, करायला पाहिजे की नाही, नक्की करायला पाहिजे. पण तेच जर तुम्ही सगळे सुज्ञ आहात, कोणी इथं अंगठाछाप आहे काय, कोणी अंगठाछाप नाही आहे. वेळोवेळी तुम्हाला तुमचं शरीर सिग्नल देत असतंय. आणि मग का आपण तिकडे दुर्लक्ष करतो? त्याचं एकमेव कारण आहे, एकमेव कारण की आपल्याला आपलं शरीर हे फुकट मिळालेलं आहे आणि जे माणसाला फुकट मिळतं की नाही त्याची किंमत नसते. तर आजचं जे फ्युल आहे की नाही, बीटा हार्ट आहे की नाही, तर ते हार्ट रिलेटेड आहे, लक्षात आलं? आणि म्हणून मग निसर्गानं सुद्धा बघा तुमच्या हृदयाला कसा छातीच्या पिंजऱ्यामध्ये अगदी सुरक्षित ठेवलेला आहे, लक्षात आलं? आणि मग त्या हृदयावरती किती अन्याय करत असतो आपण तुमच्या वाढलेल्या वजनामुळं. हे तुमचं लिपिड प्रोफाईल मायनसमध्ये असतं बघा, कोलेस्ट्रॉल वाढलं, ट्रायग्लिसराईड वाढलं, लक्षात आलं, तुमचं HDL कमी झालं. तर त्या अनुषंगानंच ह्या फ्युलचा काय उपयोग झालेला तुम्हाला दिसून येईल. तर ह्याच्यामधले नेहमीप्रमाणे मी तुम्हाला त्याच्यामधले जे इन्ग्रेडियंट्स आहेत की नाही तर ते सांगतो. जे त्याच्यामध्ये आहे तरी काय, 15 ग्रॅमचं सॅचेट असतं, सॅचेट फॉर्ममध्ये असतं, एक बॉक्स असतो त्याच्यामध्ये 15 सॅचेट असतात आणि एक सॅचेट 15 ग्रॅमचं असतं. तर त्या 15 ग्रॅम ज्यावेळी आपण इंटेक करतो, पाण्यातनं घ्या तुम्ही 250 ml पाण्यामधनं, साध्या पाण्यातनं, किंवा जो शेक पिता त्या शेकमधनं घेतलं तरी सुद्धा चालतं. तर त्याच्यामध्ये 47.50 कॅलरीज असतात, म्हणजे 48 कॅलरीज एक सॅचेट घेतो की नाही तर तुम्हाला 48 कॅलरीज मिळतात. तुम्हाला 2.50 ग्रॅम, 2.5 ग्रॅम तुम्हाला काय मिळतं, त्यात प्रोटीन मिळतं. 9 ग्रॅम कार्बोहायड्रेट आहे, हेल्दी कार्बोहायड्रेट आहे ते 9 ग्रॅम हेल्दी कार्बोहायड्रेट. त्यानंतर टोटल शुगर 0.47 47 ग्रॅम, लक्षात आलं. ॲडेड शुगर त्याच्यामध्ये काही नाही आहे, ॲडेड शुगर काही नाही आहे. टोटल फॅट 1.50 ग्रॅम, उपयोगी असतं ते, घाबरू नका. सॅच्युरेटेड फॅट 0.14 gram, 0.14 gram. Total trans fat काही नाही आहे त्याच्यामध्ये, ट्रान्स फॅट 0 आहे. मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड काही नाही आहे, पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड काही नाही आहे. नंतर कोलेस्ट्रॉल त्याच्यामध्ये नाही आहे. सोडियम 0.186 मिलीग्रॅम सोडियमचा रोल असतो, लक्षात आलं, तर ते त्याच्यामध्ये आहे. सगळ्यात महत्वाचं dietary fibre 6 gram dietary fibre आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये काय, 3 ग्रॅम बीटा ग्लुकेन, बीटा ग्लुकॉन आहे ना, बीटा ग्लुकॉन हे 3 ग्रॅम त्याच्यामध्ये आहे. 6 ग्रॅम डायटरी फायबर आणि 3 ग्रॅम बीटा ग्लुकेन जे आहे की नाही तर ते त्याच्यामध्ये आहे. तर हे 15 ग्रॅमचं जे सॅचेट असतं त्याच्यामध्ये असतं. आता ह्याच्यात कसं असतं, नो ॲडेड आर्टिफिशियल, कुठलं शुगर ॲडेड नाही आहे त्याच्यात, artificial, no colour added, colour कोणत्या प्रकारचा ॲड केलेलं नाही आहे. व्हेनिला फ्लेवरचं टेस्ट असते त्याला, व्हेनिला फ्लेवर असतो. केव्हा घेऊ शकता, केव्हाही घेऊ शकता, केव्हा त्याला काय असं सकाळी घ्या, रात्री घ्या वगैरे असं नाही आहे. तुम्ही पाणी पिता का नाही पाणी, त्यावेळी पाण्यातनं ते घ्यायचं असतं किंवा शेकमधनं सुद्धा चालतं. <clears throat> वापर करणं सोपं आहे, तुम्हाला कॅरी कुठेही तुम्ही प्रवासात कुठेही असला तर ते घेऊ शकता. कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले त्याच्यामध्ये नाही आहेत. लहान मुलांसाठी ते घ्यायचं नाही आहे. प्रेग्नंट लेडीज जे असतात, लक्षात, ब्रेस्ट फिडिंग वगैरे करतात की नाही, तर त्यांच्यासाठी ते म्हणजे गायडन्स खाली ते घ्यायचं असतं. आणि ते सूर्यप्रकाशापासून लांब ठेवा, म्हणजे डायरेक्ट त्याच्यावर सूर्यप्रकाश वगैरे पडला नाही पाहिजे. हे त्याचे इन्स्ट्रक्शन आहेत. 30 डे मनी बॅक गॅरंटी आहे. तुम्हाला 30 दिवसामध्ये याचा जर काय असं हे दिसला नाही तर कोण देतंय, कंपनी देते 30 डे मनी बॅक गॅरंटी. कारण का तर कंपनी क्वालिटीला कुठे तडजोड करत नाही. हे जे कंपनीचे सगळे जे प्रोडक्ट आहेत की नाही किंवा न्यूट्रिशन आहेत, हे रिसर्च आहेत, कंपनी रिसर्च करते. त्याच्यामध्ये सायंटिस्ट, डॉक्टर, डायटिशियन आहे, कुणीतरी कुठनं काहीतरी आणलं आणि काहीतरी मिक्स केलं आणि तुमच्या समोर ठेवलं, त्याच्यामध्ये असं नाही आहे. कंपनीची रिसर्च लॅब आहे आणि तिथं काय केलं तसं सगळं रिसर्च केलं जातं आणि मग ते मार्केटमध्ये असे म्हणजे प्रोडक्ट असतात किंवा काय न्यूट्रिशन असतात तर ते आपल्याला उपलब्ध करून दिले जातात. तर आता ह्याच्यामधलं याचा काय उपयोग होतो, कशी ऍक्शन होते, तर ते मी तुम्हाला त्या ठिकाणी सगळं सांगणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं कसं माहितीये काय, तुम्ही कोलेस्ट्रॉलला बिलकुल घाबरू नका. लोकांना की नाही कोलेस्ट्रॉल कोलेस्ट्रॉल का, तर 75% कोलेस्ट्रॉल हे तुमचं लिव्हर तयार करत असतं. निसर्गानं म्हणा, देवानं म्हणा, तुमच्या लिव्हरमध्ये ते मशीन का बसवलंय, तर त्या कोलेस्ट्रॉलची तुम्हाला आवश्यकता आहे. आणि 75% टोटल कोलेस्ट्रॉल तुमची बॉडीच तयार करत असते, लक्षात आलं. आणि बाकी राहिलेलं 25% जे आहे की नाही तर हे तुमच्या आहारामधनं वगैरे आहे की नाही तर ते जात असतं. मग असं कोलेस्ट्रॉल वाढेल असं तुम्ही किती आहार घेता, लक्षात आलं. आणि म्हणून मग त्या रूट कॉजवर आहे की नाही, रोगाच्या मुळावर आपल्याला काम करणं आवश्यक असतं, लक्षात आलं. 25% तुमच्या आहार, आता कोलेस्ट्रॉल वाढतं ते नॉनव्हेज म्हणजे प्राणीजन्य पदार्थापासून, त्याच्यापासून कोलेस्ट्रॉल वाढतं. जे प्राण्यापासून येतं तर त्याच्यापासून ते कोलेस्ट्रॉल वाढत असतं. म्हणजे डाएटमधनं जे जातो म्हणतो की नाही, तर ते प्राण्यापासून जे आपण घेतो तर त्याच्यामुळे कुठलाही वनस्पती पदार्थ तुम्ही जो खाता तर त्याच्यामध्ये कधी त्याच्यात असतच नाही. आता ते काजू मिळतात बघा कोलेस्ट्रॉल फ्री, अरे कोलेस्ट्रॉल फ्री असं काजू कधी असत नाही, तर त्याच्यामध्ये ते वनस्पतीपासून येतात कोलेस्ट्रॉल, त्यामुळे कोलेस्ट्रॉल फ्री काजू वगैरे कधी असं असत नाही. वनस्पती कधी कोलेस्ट्रॉल तयार करू शकत नाही. आपण पण बघा, आपण कोलेस्ट्रॉल तयार करू शकतो, आपण पण प्राणी आहोत, लक्षात आलं. तर ते प्राणी हे काय करतात, कोलेस्ट्रॉल तयार करत असतात. तर आपल्याला तर हे जे ऍक्शन काय होते किंवा काय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्याला कसं असते, सर्क्युलेटरी सिस्टीम आपल्या आहे की नाही, रक्तप्रवाह सगळीकडे व्यवस्थित फिरला पाहिजे. रक्ताच्या माध्यमातून आपण जो हवा आत घेतो, ऑक्सिजन घेतो किंवा तुम्ही जे न्यूट्रिशन घेता ते रक्ताच्या माध्यमातून पेशीपर्यंत जात असतं. आणि आपल्याला ऊर्जा, कॅलरीज कशा तयार होतात? Oxygen plus glucose. मी नेहमी सांगतो, ऑक्सिजन प्लस ग्लुकोज एकत्र येतात, ऊर्जा तयार होते, शक्ती, ताकद म्हणतो की नाही आपल्याला, मग त्यावर तुम्ही काम करता वगैरे, मग ते तर मग हे ब्लड जे आहे की नाही ते सर्क्युलेट होणं आवश्यक असतं. आणि हार्ट असू दे किंवा तुम्हाला पॅरालिसिस होतो बघा, जसं हृदयाला रक्त कमी पडतो त्यामुळे अटॅक येतो, तसंच सेम कंडिशन तुमच्या ब्रेनला रक्तपुरवठा कमी पडतो आणि मग पॅरालिसिस वगैरे होतो की नाही, अर्धांग वायू, सेम कंडिशन हृदयाला होतं तसं ब्रेनला होत असतं. आणि मग हे काय होत असतं, हे जे तुमच्या रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं किंवा काय वाढतं, तुम्हाला ब्लॉकेज होतात, हे असं वर्षात 2 वर्षात होत नसतात. लक्षात घ्या, हे कृपया सगळेजण ह्याच्यावरती सिरियसली बघा, मी तुम्हाला त्याचं हे सांगतो. तर ही जी कोलेस्ट्रॉल वाढायची जी प्रोसेस असते की नाही, किंवा तुम्हाला ब्लॉकेज तयार होतात अक्षरशः वर्षानुवर्ष, लक्षात आलं, ते होत असतं. असं 2-4 वर्षात तुम्ही काहीतरी नॉनव्हेज खाल्ला किंवा तुम्ही काहीतरी फार हे खाल्ला वगैरे तर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं असं होत नसतं, ती प्रोसेस असते. लक्षात आलं. आणि वेळोवेळी तुम्हाला बॉडी काय करत असते, तुमचं वजन वाढतं, वय वाढत असतं, बॉडी तुम्हाला सिग्नल पण देते. थोडंसं हृदयात काय होतं, इथं छातीत दुखतं किंवा आणखीन काय होतं, जिना चढून जाताना तुम्हाला धापल्यासारखं होतं, दमल्यासारखं होतं, अनइझी होतं. लक्षात आलं, हे सगळे सिग्नल असतात. तुम्ही ब्रिस्क वॉकिंग करू शकत नाही, रनिंग करता येत नाही तुम्हाला. लक्षात आलं, हे सगळे सिग्नल असतात. आणि आम्ही काय करतो, नाही ते ह्याच्याप्रमाणे होणार वगैरे काहीतरी आपण करतो, पित्त वाढलं असेल म्हणतो, गॅसेस झाले असेल म्हणतो, म्हणून छातीत मला जरा काहीतरी होत असेल असं ते लोक काहीतरी वेगळा अर्थ काढतात. तर असं नाही, त्याचं शोधून काढावं लागतं कशामुळे काय झालेलं असतं. लक्षात आलं. तर हे कोलेस्ट्रॉल जे आहे की नाही तर ते उपयोगी आहे. त्याचे कोलेस्ट्रॉलचे फायदे पण मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात आलं. आणि मग कोलेस्ट्रॉल कसं वाढतं तर किंवा का आणि कमी करायला हे बीटा हार्ट कसं तुम्हाला बीटा ग्लुकेन कसं उपयोगी पडतं, कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगितलं. शेकमधनं चालतं, पाण्यातनं चालतं, केव्हाही त्या ठिकाणी चालतं. बरं, आता असं नाही आहे की हे मी आता घ्यायला चालू केलो, लक्षात आलं, आणि माझं जे HDL तुम्हाला हे घेतल्यामुळे काय होतं, तुमचं HDL चांगलं कोलेस्ट्रॉल वाढतं. लक्षात आलं. पण चांगलं कोलेस्ट्रॉल वाढतं, पण तुमचं ते चांगलं कोलेस्ट्रॉल पहिला काय काम करायला पाहिजे, तुमचं चांगलं कोलेस्ट्रॉल कमी कशामुळे होतं, तुमचं LDL का वाढतं, वजन कमी करायचं आहे, वजन कमी करणं भाग नंतर तुम्हाला काय करायला पाहिजे, वजन कशामुळे वाढतं त्याच्यावर ते समजून घ्यावं लागतं. नाहीतर नुसतं मी वजन कमी करण्यासाठी सगळं करतो नाहीये. तुम्हाला डायबिटीज मुक्त व्हायचं आहे, डायबिटीज मुक्त होऊ शकता. काय करायला पाहिजे, साखर कशामुळे वाढते तो आहार कमी केला पाहिजे. आम्ही काय करतो, साखर कमी व्हायच्या गोळ्या घेत बसतो. लक्षात आलं, गोळ्या काय करतात, तुमच्या रक्तातली साखर कमी करतात. काम कशावर करायला पाहिजे, रक्तातली साखर वाढणार नाही त्याच्यावर काम करायला पाहिजे. मग इथं सुद्धा आपल्याला काम काय कशावर करायला पाहिजे, तुमच्या रक्तातलं कोलेस्ट्रॉल कशामुळे वाढतं, ट्रायग्लिसराईड कशामुळे वाढतं, तुमचं LDL कशामुळे वाढतं, लक्षात आलं? HDL का कमी होतं, त्याचं कारण असतात, त्याच्यावर काम करायचं. आणि मग सपोर्टिंग, लक्षात आलं, सपोर्ट करण्यासाठी, तुम्हाला बूस्ट करण्यासाठी, तुमचं HDL वाढवण्यासाठी, लक्षात आलं, हे बीटा हार्ट काय करतं, तुम्हाला उपयोगी पडतं. नाहीतर बरेच जण काय करतात, औषध घेतो की नाही आपण, तसं रोज एक सॅचेट घेत बसतो आणि मी इकडे आहाराचं काय पथ्य पाळणार नाही, व्यायाम करणार नाही आणि माझं HDL वाढेल, असं नाही आहे. त्यामुळे शतायुषी फॅमिलीच्या गायडन्स इथं तुम्हाला गाईड केलं जातं. लक्षात आलं काय? आणि म्हणून ह्या गायडन्स खाली जर तुम्ही जर काम केला की नाही, मग तुम्हाला त्या काय होणार आहे, हे जे न्यूट्रिशन आम्ही सप्लिमेंट आहेत किंवा काय, तर तुम्हाला त्याचा उपयोग झालेला दिसून येईल, योग्य त्या गायडन्स खाली जर केला तर. तर लक्षात आलं, तर हे तुमचं काय होतं, कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराइड वाढतं, मग रक्तवाहिन्याचा जो इनर डायमीटर जे असतं की नाही, तर ती आतली पोकळी कमी व्हायला लागते. लक्षात आलं? आणि मग ती पोकळी कमी होत गेल्यानंतर काय होतं, हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या असतात तर तिथं ब्लॉकेजेस वर्षानुवर्षे तर ते तयार व्हायला लागतात. लक्षात आलं? आणि मग काय होतं की तिथं तुम्हाला तिथं गुठळी तयार होते आणि मग तुम्हाला हृदय विकाराला किंवा तो नॅरो होतो, तो भाग जो असतो की हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या असतात तर त्यांचं इनर डायमीटर कमी कमी होत जातं आणि मग छातीत दुखतं किंवा तुम्हाला धाप लागते. का तर हृदयात तुम्हाला जास्त हृदयाला पंप करावं लागतं, तेवढा जेवढा सप्लाय हृदयाला व्हायला पाहिजे रक्ताचा तेवढा तो होत नसतो. लक्षात आलं? आणि म्हणून मग ब्लॉकेज, मग तुम्हाला काय काय अँजिओग्राफी करतात, मग अँजिओप्लास्टी, मग स्टेंट टाकायचे, 2 टाकले 4 टाकले. लक्षात आलं? एकदा तुमच्या बॉडीची टेंडन्सी झाली की नाही कोलेस्ट्रॉल तयार करायची, तर ती कोलेस्ट्रॉल तयार करायची टेंडन्सी झालेली असते. आणि म्हणून रूट कॉजवर आपल्याला काम काय करायचं की माझ्या बॉडीमध्ये बॅड कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराइड किंवा हे जे आहे की नाही वाढलं नाही पाहिजे आणि माझं HDL कसं वाढेल, तर त्याच्यावरती आपल्याला काम करणं आवश्यक असतं. लक्षात आलं? तर आता ह्याचा काय होतं, तर बीटा ग्लुकेन मी तुम्हाला सांगितलं की नाही 3 ग्रॅम आहे, 6 ग्रॅम त्याच्यामध्ये फायबर आहे. लक्षात आलं? तर हे जे बेनिफिट्स मी तुम्हाला सांगतो, हे जे ऍक्शन काय होत असते, तर फायबर हे सोल्युबल फायबर आहे. सोल्युबल म्हणजे पाण्यामध्ये ते विरघळतं. लक्षात आलं? पाण्यामध्ये ते सोल्युबल फायबर विरघळतं. तर ह्याचं आता ऍक्शन काय होते, लक्षात घ्या, उपयोग कसा होतो त्याचं मी सायन्स तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. तर हे ज्यावेळी फायबरचा रोल जो असतो की नाही, हे फायबर जे असतं हे तुमच्याकडे पचवायची व्यवस्था नाहीये, तुम्ही पचवू शकत नाही. हे कोशिंबीर, सॅलेड वगैरे सुद्धा आपण खातो की नाही, किंवा काय पालेभाजी वगैरे सुद्धा, तर हे कुणासाठी असतात, तर हे तुमच्या बॅक्टेरियासाठी असतात. तुमच्या गटमध्ये गुड बॅक्टेरिया असतात, तर त्यांचं ते खाद्य आहे. मग हे ज्यावेळी तुम्हाला बीटा ग्लुकेन 3 ग्रॅम फायबर आहे की नाही, किंवा ह्याच्यातनं 6 ग्रॅम तुम्हाला डायटरी फायबर जातं, तर ते काय करतं, तर तुमच्या रक्तातली साखर वाढून देत नाही. रक्तातली साखर, शेवटी खेळ कशाचा आहे, सगळा साखरेचा खेळ आहे. रक्तातली साखर वाढते म्हणून तुमचं वजन वाढतं, रक्तातली साखर वाढते म्हणून तुमची शुगर वाढते, रक्तातली साखर वाढते म्हणून तुमचं तिकडे कोलेस्ट्रॉल वाढतं, ट्रायग्लिसराइड वाढतं. ही प्रोसेस आहे लिव्हर थ्रू, तिकडे लिव्हरवर अन्याय होतो, तर ते आता कनेक्टेड असतं सगळं, लक्षात घ्या. म्हणून नुसतं मी गोड खायला कुणाला सांगतात डॉक्टर खाऊ नका, फक्त डायबिटीजच्या लोकांनी.
लक्षात आलं? सिम्पल कार्बोहायड्रेट वगैरे सुद्धा आहेत की नाही, तर ज्यांना ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे, तुमचं ब्लॉकेज झालेत वगैरे बघा, तर त्यांना काय तुमचं सिम्पल कार्बोहायड्रेट, तर लक्षात आलं, ते साखरेतच रूपांतर होत असतात. साधं कार्बोहायड्रेट जी पिठापासून आहे की नाही, तर ते सगळं ऑल कन्व्हर्टेड इंटू शुगर. लक्षात आलं? आणि म्हणून तुम्हाला तुमच्या हार्टवरती काम करायचं असेल तर तुम्हाला सिम्पल कार्बोहायड्रेट काय करावे लागतात, तर ते कमी करावे लागतात आणि तुम्हाला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट ते वाढले पाहिजेत. लक्षात आलं? आणि मग हे बीटा ग्लुकेन कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे, डायटरी फायबर 6 ग्राम त्याच्यामध्ये आहे, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे. लक्षात आलं? मग जेवढं तुमचं कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटला विलन करायची आवश्यकता नाही, पण आपण काय करतो, सिम्पल कार्बोहायड्रेट प्रचंड प्रमाणात असतात आणि त्याच्यामुळे तुमचं वजन वाढतं आणि वजन वाढतं तिकडे तुमचं फॅटी लिव्हर होतं आणि फॅटी लिव्हर वाढलं की तिकडे ट्रायग्लिसराईड वगैरे वाढतं, लिपिड प्रोफाईलमध्ये दिसतं बघा. आणि मग तुमचं तिकडे HDL कमी होतं, LDL वाढायला लागतं. तर ती सगळी प्रोसेस असते. मग तुम्हाला रूट कॉजवर काय काम करायला लागतं, तुमच्या रक्तातली साखर वाढवून द्यायची नाही. रक्तातली साखर का वाढते? गोड खाल्ल्यामुळे पण वाढतं, पण तुमचं सिम्पल कार्बोहायड्रेट ज्यादा होतात त्याच्यामुळे रक्तातली साखर वाढते आणि ते लिव्हर थ्रू, लक्षात आलं, तिकडे सगळा तो अन्याय होतो आणि तुमचं लिपिड प्रोफाईल मायनसमध्ये जातं. मग इथं तुमचं काय होतं, हे डायटरी फायबर की बीटा ग्लुकेन, त्याची ऍक्शन कुठं असते, तुमच्या गटमध्ये असते. तिथं काय होतात, तुमचे चांगले बॅक्टेरिया, तर ते बॅक्टेरिया तुमचे स्ट्रॉंग होतात. लक्षात आलं बघा, त्याचं सायन्स समजून घ्या. आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमचे चांगले बॅक्टेरिया ते स्ट्रॉंग होतात आणि त्याच्यामुळे काय होतं, शॉर्ट चेन फॅटी ऍसिड वाढतं आणि हे शॉर्ट चेन फॅटी ऍसिड वाढल्यामुळं तुमच्या रक्तातली साखर वाढत नाही. रक्तातली साखर वाढली नाही की इन्शुलिन स्पाइक होत नाही. तुमच्या रक्तातली साखर प्रचंड वाढत असते, म्हणजे इन्शुलिन स्पाइक होतं, म्हणजे वाढतं आणि हे वाढलेले इन्शुलिन तुम्हाला कारणीभूत असतं. मग हे इन्शुलिन रेजिस्टन्स लक्षात आलं. आता तुम्हाला वेट लॉस मॅरेथॉन मध्ये तिकडे तुम्हाला संध्याकाळी तो टॉपिक होईल बघा. तर हे इन्शुलिन रेजिस्टन्स लक्षात आलं, तर ते तिकडे वाढत असतं का, तर तुमच्या रक्तातली साखर वाढते, इन्शुलिन स्पाइक होतं. मग इकडे तुमचे हे बीटा ग्लुकेन 3 ग्रॅम 6 ग्रॅम डायटरी फायबर, तुमचे काय होतं, बॅक्टेरिया चांगले ते स्ट्रॉंग होतात, शॉर्ट चेन फॅटी ऍसिड तुमच्या गटमध्ये तयार होतात, त्यामुळे रक्तातली साखर वाढत नाही, वजन पण वाढत नाही तिकडं. आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या रक्तातली साखर न वाढल्यामुळं तुमचं इनडायरेक्ट तिकडे काय होतं, तुमचं HDL वाढायला काय होतं, उपयोग होतो, LDL वगैरे वाढतं की नाही किंवा काय, तर तिकडे त्याची ती ऍक्शन असते. शेवटी रक्तातल्या साखरेमुळेच तिकडे पण तो परिणाम होत असतो आणि म्हणून रूट कॉजवर आपल्याला काम करावं लागतं. लक्षात आलं त्याचं कारण काय, सायन्स लक्षात आलं. दुसरं बघा, फायबर जेवढे तुमचे गटमधले हे बॅक्टेरिया जेवढे स्ट्रॉंग, चांगले bacteria, good bacteria, gut microflora म्हणतात, जेवढं तुम्हाला काम करायचं आहे ना तुमच्या गटवर काम करा. तुम्ही काय फीड करता, हे तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, साखर, लक्षात आलं, चहामध्ये जी घालता, त्याच्यामुळे तुमचा गट मायक्रोफ्लोरा सगळा डॅमेज होत असतो. तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ आणि साखर जेवढी इंटेक करता तेवढा टोटल तुमचा गट मायक्रोफ्लोरा, तुमचे चांगले बॅक्टेरिया वाट लागते, वाट लागते, लक्षात घ्या. आणि म्हणून तुमचं आरोग्य बिघडतं, वजन वाढतं. मग वर्क ऑन your गट, गटवरती काम करायला लागतं. आणि मग तिथं काय होतं, तुमचे चांगले बॅक्टेरिया जेवढे स्ट्रॉंग बघा, तिथं फायबर गेलं ना तुम्हाला, तुमची इम्युनिटी वाढायला लागते, रोगप्रतिकारक शक्ती वाढायला लागते.
लक्षात आलं? तुमचं फायदे मी तुम्हाला सांगतो याचे, नुसतं हार्टच्या अँगल नाही आहे. कोलेजन छान कुणाला दिसायला पाहिजे? स्किन कोलेजन प्रोटीन असतं की नाही, छान तुम्हाला महिला मंडळ नाही पुरुषांना पण छान दिसायला आवडतं, चिकन दिसायला सगळ्यांना आवडतं. मग ते कोलेजन प्रोटीन असतं, कोलेजन प्रोटीनचा रोल असतो. मग ते कोलेजन जे असतं की नाही तुमच्या स्किनमध्ये असतं, तर ते चांगल्या प्रकारे हे झालं पाहिजे, तुम्हाला डायजेस्ट झालं पाहिजे, ॲब्सॉर्ब झालं पाहिजे. तुमच्या कोलेजनचं हे असतं की नाही तर ती ॲक्शन चांगली होते, म्हणजे स्किनचं कडे पण तुम्हाला काय होतं त्याचा इनडायरेक्ट तिथं त्याचा उपयोग झालेला दिसून येईल. तर हे असे तुम्हाला की नाही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने की नाही बरेच स्किन प्रोडक्टमध्ये सुद्धा हे काय केलं तर बीटा ग्लुकेन वगैरे त्याच्यामध्ये ते घातलेलं असतं, स्किन प्रोडक्टमध्ये कोलेजन पण घातलेलं असतं. लक्षात आलं? तर आपल्याला ह्या अँगल नाही की नाही तुमचं कोलेस्ट्रॉल वगैरे की नाही तर ते कमी करायला, HDL वाढवायला आणि LDL वगैरे कमी करायला याचा उपयोग झालेला त्या ठिकाणी दिसून येत असतो. तर आपल्याला बघा आता याचे बाकीचे पण बघा कसं तेव्हा तुम्हाला याचा इतर कसा उपयोग होतो. आता कोलेस्ट्रॉलची उपयुक्तता कसं आहे, कोलेस्ट्रॉलचे फायदे पण आहेत का? मग मी 75% निसर्ग का कोलेस्ट्रॉल तयार करतं? आपल्या शरीरामध्ये लाखो करोडो पेशी आहेत, तर त्या पेशींचं सेल आवरण म्हणजे त्याचं आउटर जे असतं की नाही आवरण म्हणजे बाहेरचा जो भाग असतो सेल मेम्ब्रेन म्हणतात, तर ते कोलेस्ट्रॉल पासून तयार होत असतं. लक्षात घ्या, सेल मेम्ब्रेन जे असतं की नाही, आणि म्हणून कंपाऊंड जे असतं की नाही, कंपाऊंड स्ट्रॉंग पाहिजे की नाही. आपल्या घराच्या बाहेरच्या भिंती किती स्ट्रॉंग असतात, तर आपल्या शरीरामध्ये लाखो करोड पेशी आहेत, तर त्या सेल मेम्ब्रेन स्ट्रॉंग पाहिजे, ते कोलेस्ट्रॉलमुळे होत असतं. लक्षात आलं? नंतर तुमच्या व्हिटॅमिन डी तुम्हाला ॲब्सॉर्ब करायचं आहे, मग व्हिटॅमिन डी तुम्ही डाएटमधनं घ्या किंवा सूर्यप्रकाशामधनं घ्या, तर ते कोलेस्ट्रॉल जर चांगलं असेल तुमचं, कोलेस्ट्रॉलचा रोल असतो व्हिटॅमिन डी ॲब्सॉर्ब व्हायचं. हाडं अशीच बळकट होत नाहीत, गायडन्स खाली काम करा तुम्ही. नुसतं कॅल्शियमच्या गोळ्या खाल्लो आणि मग माझी हाडं बळकट होणार नाही आहे, तिथं कोलेस्ट्रॉलचा पण रोल असतो. नुसतं मी उन्हात बसतो वगैरे, तर उन्हात बसल्यामुळे काय होतं, व्हिटॅमिन डी ॲब्सॉर्ब होतं, त्यातनं पण मिळतं. आणि कोलेस्ट्रॉल जर व्यवस्थित असेल की नाही HDL, तर ते तुमचं व्हिटॅमिन डी पण ॲब्सॉर्ब होतं, मग तुमची हाडं बळकट होतात वगैरे किंवा काय. लक्षात आलं? हार्मोन्स तयार करण्याची जी प्रोसेस असते, हार्मोन्स तयार करण्याची प्रोसेस, लक्षात आलं? Protein is the raw material of hormone. लक्षात आलं? प्रोटीन करायला लागलं की नाही, प्रोटीन इंटेक, हार्मोन्स, आपलं सगळं आरोग्य की नाही हार्मोन्स वरती असतं. हार्मोन्स कमी जास्त होत असतात, त्यामुळे आरोग्य आपलं बिघडत असतं. लक्षात आलं? तर या हार्मोन्सचं रॉ मटेरियल प्रोटीन आहे, मग ते हार्मोन्स तयार करायची जी प्रोसेस असते तर त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलचा रोल असतो. लक्षात आलं? लिव्हर तुमचं बाईल ऍसिड तयार करत असतं. लक्षात आलं? बाईल ऍसिड लिव्हर तयार करत असतं, ते डायजेशन मध्ये वगैरे त्याचा त्याचा रोल असतो. लक्षात आलं? तर ते फॅटचं डायजेशन वगैरे व्हायची जी प्रोसेस असते की नाही, तिथं परत कोलेस्ट्रॉलचा रोल असतो. म्हणजे कोलेस्ट्रॉल तुम्हाला उपयोगी आहे HDL. लक्षात आलं? आणि मग हे गायडन्स खाली जर तुम्हाला काम केला की नाही तर तुम्हाला याचा कसा व्यवस्थित उपयोग झालेला दिसून येईल, वजन कमी करत असताना सुद्धा वगैरे. आणि तुमच्या हार्टला जे आहे की नाही, मग हे तुमचं HDL कमी असतं बघा, लिपिड प्रोफाईलमध्ये तुमचं HDL कमी असतं, LDL वाढलेलं असतं. लक्षात आलं? तुमचं ट्रायग्लिसराईड वाढलेलं असतं. तर ह्या अँगलनं जर तुम्ही काय काम करायला लागला की नाही तर तुम्हाला काय होतं, याचा सगळ्या त्या ठिकाणी उपयोग झालेला व्यवस्थित दिसून येईल. तुम्हाला फायबर आहे शेवटी. तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास, संडासला साफ होत नाही, कुंतून संडास करता जोर द्यावा लागतो, तिकडे सुद्धा तुम्हाला फायबरचा रोल असतो. लक्षात आलं? तर ते सुद्धा म्हणजे तुम्हाला इनडायरेक्ट तिकडे कुठं कोटा जेवढा स्वच्छ कचरा जेवढा तुमचा बाहेर जाईल, ड्रेनेज तुंबलं तर काय होतंय, गडबड होते की नाही, मग तसं आहे तिकडे तुम्हाला इनडायरेक्ट तुम्हाला तिकडं कॉन्स्टिपेशनचा जर त्रास असेल तिकडे सुद्धा ते फायबर आहे ना शेवटी, बीटा ग्लुकेन 3 ग्रॅम त्याच्यात फायबर आहे, डायटरी फायबर आहे, तर ते त्या ठिकाणी तिकडे सुद्धा तुम्हाला उपयोग झालेला दिसून येईल. आणि इन्सुलिन रेजिस्टन्स वरती पण तिथं त्यांचा रूट कॉज आहे ना, insulin resistance is the root cause, तिथं सुद्धा ते फायबर वगैरे मी तुम्हाला सांगितलं, तर तिकडे सुद्धा त्याचा उपयोग झालेला असं दिसून येतोय. तर आपल्याला बघा ह्या अँगल नाही की नाही, आपल्याला आपण एक सॅचेट जर घेतलं तर केवढे एवढेच फायदे मग कुणा कुणाला पाहिजे बघा. इन्सुलिन रेजिस्टन्स वरती काम, तुमचं हायपरटेन्शन वरती का रक्तातली साखर शेवटी वाढते की नाही किंवा काय त्याचा रोल असतो, हे तुमचं रक्तदाब कमी होण्यासाठी सुद्धा जेवढं एलिव्हेटेड इन्सुलिन असेल, आता मी तो वेळ नाही सांगत बसत नाही, जेवढं वाढलेलं इन्सुलिन असेल तेवढं ते पाणी पकडतं, पाणी पकडलं की रक्तातला व्हॉल्यूम वाढतो, रक्ताचा व्हॉल्यूम वाढला की हृदयावर ताण येतो, मग त्याच्यामुळे तुमचा रक्तदाब वाढतो. कसं एकमेकाशी कनेक्टेड आहे बघा. आणि म्हणून मग तुम्हाला वजन, सगळे डॉक्टर मी परत सांगतो प्रामाणिकपणाने सांगत असतात, तुमचं वजन कमी करा. वजनाचा नुसतं गुडघ्यासाठी नाही आहे, गुडघ्यावर भार पडतो वगैरे किंवा काय, हृदयावरती प्रचंड ताण असतो. लक्षात आलं? 10 किलो वजन जास्त असेल तर 1000 लिटर तुम्ही गरज नसताना जास्त पंप करता आणि मग हे ब्लॉकेज वगैरे होतात. लक्षात आलं? भरीतभर आगीत पेट्रोल वतल्यासारखं आणि असं होतं. आणि म्हणून जर गायडन्स खाली जर तुम्ही हे काम केला, एक सॅचेट जर तुम्ही घेतला की नाही, एक तुम्ही शेकमधनं घ्या किंवा पाण्यातनं घ्या, तर तुमचं काय होतं, HDL ची लेवल वाढायला लागते आणि बाकी LDL वगैरे असतं की नाही ते कमी व्हायला लागतं. पण या कशामुळे वाढतं त्याच्यावर काम करणं, आणि मग हे काय होतं तुम्हाला सपोर्टिंग असतं. आता मला काही नाही आहे तरी सुद्धा मी घेतो, prevention is better than cure. माझं वजन व्यवस्थित आहे ना, मला कोणता प्रॉब्लेम आहे, होऊ नये म्हणून प्रिव्हेन्शन म्हणून हे आपल्याला त्याच्यावरती सुद्धा आपण काम करू शकतो. तब्येत वाढ लागल्यानंतर बिघडल्यानंतरच घ्या वगैरे तो भाग वेळा तिथं तर उपयोगी पडणारच आहे, पण होऊ नये म्हणून सुद्धा आपल्याला prevention is better than cure. तर चांगल्या हृदयावर काम करायला पाहिजे, शेवटपर्यंत धडधडायला पाहिजे आणि व्यवस्थित धडधडायला पाहिजे. ECG असा असा यायला पाहिजे की नाही, असा आला तर रामनाम सत्य होते. तर चला, ज्यांना ज्यांना कोणाला काय असेल ते गायडन्स खाली काम करा. Okay madam.